मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री हे शिर्डी दौऱ्यावर येणार आहेत. मात्र यावेळी व्यापारी संघटनेकडून श्रीरामपूरमध्ये बंदची हाक देण्यात आली आहे. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री शिर्डीमध्ये येत असताना दौऱ्यावर येत असताना या ठिकाणी व्यापारी संघटनेकडून श्रीरामपूरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात येतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्याची त्यांची मागणी आहे. श्रीरामपूर जिल्हा घोषित करण्याची ही मागणी केली जाते.
या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज व्यापारी आणि मर्चंट असोसिएशनच्या वतीने श्रीरामपूर शहर बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि कडकडीत त्या ठिकाणी श्रीरामपूर बंद आहे. आणि आज शिर्डीमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेब त्या ठिकाणी येत आहे. आम्ही त्यांचं लक्ष वेधण्यासाठी श्रीरामपूर बंदचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सत्ताधारी पक्षाच्या सगळ्या श्रीरामपूरच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आमचं आव्हान आहे तर तुम्ही आज त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही येत आहे, त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवा, हा विषय मार्गी लावा, नाहीतर इथले श्रीरामपूरकर सगळे शिवभक्त आणि सगळं त्या ठिकाणी नागरिक मिळून एकतर मतदानावर बहिष्कार किंवा मग विचार विनिमय सगळ्यांशी होऊन सत्ताधाऱ्यांच्या विरोधात त्या ठिकाणी भूमिका घेतल्या जाऊ शकते.
शहर कडकडीत बंद ठेवून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला जातोय. आचारसंहितेपूर्वी सत्ताधारी पक्षाने जर मागण्या मान्य केल्या नाही तर मतदानावर बहिष्कार किंवा युती सरकार विरोधामध्ये भूमिका घेणार असल्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी आता दिलेला आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
गेल्या अनेक दशकांपासून अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन होऊन श्रीरामपूर जिल्हा घोषित करावा, त्याचबरोबर श्रीरामपूरमध्ये असलेल्या ChhatrapatiShivajiMaharaj चौकाला केवळ चौक न ठेवता त्या ठिकाणी शिवस्मारक व्हावं या मागणीकरता या ठिकाणी गेल्या बेचाळीस दिवसांपासून श्रीरामपूर शहरामध्ये शिवप्रतिष्ठान आणि जिल्हा कृती समितीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन जे आहे ते सुरू आहे. त्यात मुख्यमंत्र्यांना रक्ताने पत्र लिहिलं गेलं, त्याचबरोबर मुंडन आंदोलन केलं गेलं आणि हे एवढे सर्व आंदोलन होत असताना सरकारकडून मात्र कोणत्याही प्रकारची दखल घेत नसल्याने आज श्रीरामपूर मर्चंट असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी श्रीरामपुरात कडकडीत बंद पाळण्यात येतो आहे. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने या ठिकाणी नागरिकांना नागरिकांनी आणि विविध संघटनांनी या बंदला उत्स्फूर्त असा सहभाग दिलेला आहे. आज मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी आज शिर्डी दौऱ्यावर असताना ही बंदची हाक देण्यात आलेली. एकंदरीत आज मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री आज शिर्डीमध्ये दौऱ्यावर आहे, अहमदनगर जिल्ह्यात दौऱ्यावर आहे आणि आज या ठिकाणी श्रीरामपूर बंदची हाक देण्यात आली आणि या हाकेला साथ देऊन या ठिकाणी व्यापारी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत हा बंद कडकडीत पाळलेला आहे. नेमकी आता सरकार या संदर्भात कोणतं ठोस पाऊल उचलतं किंवा या प्रश्नावर कसा तोडगा काढतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. जय सावंत, Jai Maharashtra News करता श्रीरामपूर, अहमदनगर.